पंढरपुरात शासन आपल्या दारी कार्यक्रम, तलाठी आणि सर्कलला मिळणार का निलंबनाचा दाखला? मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या संकल्पनेतील शासन आपली दारी दारी हा कार्यक्रम होणार आहे. जवळपास पन्नास हजार शासकीय लाभार्थ्यांना एकाच ठिकाणी लाभ मिळणार आहे. मात्र वाळू उपसा करण्यासाठी प्रत्यक्ष मदत किंवा त्यांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणारे खरे लाभार्थी तलाठी आणि सर्कल यांच्यावर कारवाई करून त्यांना निलंबनाचा दाखला हा जिल्हाधिकारी देणार का, याकडेच पंढरपुरातील सर्वसामान्य जनतेचे लक्ष लागले आहे. सव्वीसशे ब्रास वाळू उपसा प्रकरणी तलाठ्याचे निलंबन करून त्याला दानाला दिले होते. तसेच तत्कालीन चळे सर्कल सुरवसे यांचा निलंबनाचा प्रस्ताव देखील जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवला होता. गेल्या सात आठ महिन्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयात सर्कल सुरवसे यांचा निलंबनाचा प्रस्ताव हा धूळ खात पडून आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी देखील हे प्रकरण पाहून कारवाई करतो असे सांगितले होते.
तालुक्यात आंबेगावात सव्वीसशे ब्रास वाळू जप्त केली प्रांत साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी.
बरोबर.
त्यामध्ये फक्त तलाठ्याचं निलंबन झालंय.
बरोबर.
आपल्याकडे सर्कलचं निलंबनाचा प्रस्ताव पेंडिंग आहे, एक महिना झाला सर, त्याच्यावर काही कारवाई होत नाही.
बरोबर. बरोबर. एक महिना झाले, एक महिना झाले.
हे नाही नाही काय आहे की पाठीशी कोण घालते काय ह्याच्या?
मला मला इथे येऊन आलो लक्षात, मला इथे येऊन दहा दिवस झाले आता ना, तर त्यामध्ये जे योग्य कारवाई होईल ते करता येईल, त्याबद्दल कुठल्या प्रकारची शंका नाही आहे.
जिल्हाधिकारी साहेबांनी वाळू उपशातील खऱ्या लाभार्थ्यांना निलंबनाचा दाखला लवकरात लवकर द्यावा अशी अपेक्षा पंढरपुरातील जनता ही करू लागली आहे. तसेच वाळू उपसा करणाऱ्या व्यक्तीकडून कॉल करून पैसे मागणाऱ्या का तलाठी काझी यांना देखील कारणे दाखवा नोटीस दिली आहे. महसूल विभागाची प्रतिमा मलिन करणाऱ्या तलाठ्याचे देखील निलंबन करून त्यांना निलंबित असल्याचा दाखला लवकरात लवकर देण्याची अपेक्षा ही व्यक्त केली जात आहे. जिल्हाधिकारी साहेब सरकार आपल्या दारी कार्यक्रमाच्या आधी या तलाठी आणि सर्कल यांचा निलंबनाचा दाखला देऊन खऱ्या अर्थाने प्रशासन आपले कर्तव्य पार पाडत असल्याचा दाखला हा जनतेसमोर त्यांनी द्यावा.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.